निलंगा येथील महाराष्ट्र विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन अंतर्गत स्पर्धात्मक अभियानामध्ये लातूर जिल्ह्यात सर्वप्रथम स्थान मिळवले आहे. या यशामुळे शाळेला शासनाकडून अकरा लाख रुपये बक्षीस मिळाले आहे. शाळेने पायाभूत सुविधा, शासन धोरणांची अंमलबजावणी, शैक्षणिक संपादनूक आणि विविध महत्त्वपूर्ण उपक्रमांद्वारे या स्पर्धेमध्ये उत्कृष्टता दर्शवली आहे. पाच ऑगस्ट ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या स्पर्धेत केंद्र, तालुका आणि जिल्हा स्तरावर मूल्यांकन करण्यात आले, ज्यात शाळेने सर्व निष्कर्षांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली. या यशामध्ये संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांचे नेतृत्व, मुख्याध्यापक मोहन नटवे सर यांचे नियोजन, उपमुख्याध्यापक डी डी पवार सर व पर्यवेक्षिका सौ देशमुख मॅडम यांचे योगदान महत्त्वाचे ठरले. याशिवाय सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे सहकार्य देखील आवश्यक ठरले. पालक, शिक्षण विभाग आणि अन्य स्तरातून शाळेचे कौतुक करण्यात आले आहे, ज्यामुळे शाळेचा नावलौकिक अधिक वाढला आहे.